तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ हा ब्लॉग चालू करतोय पहाटे पहाटे. चेहरा बघत असाल म्हणजे झोप पण कंप्लीट झालेली नाही, डोळे वगैरे सुजलेले आहेत अजूनसुद्धा. आता सकाळचे वाजलेले आहेत पहाटेचे 5, घड्याळात बघू शकता तुम्ही. आपल्याला जायचं आहे आज मुंबईला, मुंबईची ट्रिप आहे, मुंबईवरनं पिकअप आहे. आणि त्याआधी आपल्याला जायचं आहे बालेवाडीला, कारण आपल्याला इथून पुण्यामधनं मुंबईला पाटलोड घेऊन जायचं आहे दादरला. आणि दादरवरनं आपल्याला जायचं आहे, ते सांगतो मी तुम्हाला, चला. तर मित्रांनो गाडी पलटी करून झालेली आहे, गाडी लोडिंग केली. आता आपल्याला हे मटेरियल घेऊन जायचं आहे दादरला, ठीक आहे. दादरला गाडी खाली करून मग आपल्याला मी जायचं आहे मीरा भाईंदरला भरायला परत. तर चला पटापट आपण लवकरात लवकर पोहोचू. तर मित्रांनो आता खंडाळ्याच्या घाटामध्ये आणि खाली जाताना कधी ट्रॅफिक लागत नाही, तर आज पहिल्यांदा ट्रॅफिक लागलेलं आहे. ट्रॅफिक म्हणजे जवळजवळ आता मी 20 मिनटं झाली इथं थांबलो, म्हणजे गाडी चालली हळूहळू पुढं, मग खूप ट्रॅफिक जाम आहे. जुन्या हायवेने आलो तर नंतर मग एक्सप्रेसवे पकडायला लागतो, नंतर परत जुन्या हायवेला उतरावं लागतं. त्या रोडला ट्रॅफिक आहे, अख्खं ट्रॅफिक जाम. मध्ये कुठं घुसतो आईच्या गावात, मध्ये घुसते असे लोक ना. पाट मजा येते गाडी चालवायला सकाळ सकाळी. चला लवकरात लवकर पोहोचू. तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो की केवढी लाईन आहे बघा, फुल अख्खं जाम आहे, अख्खं जाम. हे बघा मित्रांनो सगळं जाम आहे, गाड्या हळूहळू हळूहळू चाललेत पुढं. आता कधी मोकळं होतंय काय माहिती, आपल्याला लवकर पोहोचायचंय आणि असे बॉम्ब चालू आहे. विषय काय माहिती आहे का, आपल्याला लवकर पोहोचायचं आहे ह्याच्यासाठी की हे मटेरियल खाली करून आपल्याला परत तिकडे मटेरियल भरायला जायचंय, हा विषय झालाय. आता इथं काय झालं असेल, तो उतरला नाही एखादी गाडी 100% ट्रक बिक पलटी झाला असेल, नाही तर ब्रेकडाऊन झाला असेल, त्याच्यामुळे हे ट्रॅफिक लागलं. नाही तर ट्रॅफिक इकडं खाली जाताना कधी ट्रॅफिक लागत नाही. चला तर मित्रांनो आता आपण पनवेलच्या जवळ पोचलेलो आहे, पनवेल बायपासला. हा इकडं रोड एक्सप्रेसवेला जातो आणि हा इकडं सरळ रोड जिथं आपली गाडी थांबलेली आहे तो पनवेलमध्ये जातो. 2-3 किलोमीटर आहे पनवेल. तर आता आपण थांबलो चाय घ्यायला, मस्तपैकी चाय घेऊ आणि डायरेक्ट दादरला जाऊ. चला चहा घेऊन बघू. हा रा कडक.
눈 뜨면 눈부신 아침 햇살과 모닝콜 홀로 너와 시작하는 하루, 마치 내 인생의 포커스가 지금에 맞춰진 걸까? 따뜻한 모닝커피의 향기가 오늘 하루도 날 기대하게 만드는 걸. 우리 오늘은 또 어떻게 지낼까?
हा, तर मित्रांनो, आता आपण आलो मीरा भाईंदरला आणि आता इथून आपल्याला पिकअप करायचं आहे. बॉक्सेस आहेत, मशीन आहे, हे पिकअप करून आपल्याला जायचं आहे परत पनवेलला. पनवेलवरून आणखी एक आपल्याला लोड घ्यायचं आहे पुण्यासाठी. तर एक आउट स्टेशनचं भाडं आपण सोडलं <clears throat> दादरला. आता इथं मीरा भाईंदरला आलो आहे, इथून एक भाडं घ्यायचं आहे, ते पुण्यासाठी सोडायचं आहे. आता इथून आपण भरून पनवेलला जायचं, पनवेलला एक भाडं घ्यायचं आणि डायरेक्ट आपण पुण्यासाठी निघायचं. आता ही तुम्हाला मी कंपनी दाखवतो, इथून आपल्याला मटेरियल भरायचं आहे. तर मित्रांनो, ही कंपनी आहे, या दरवाजाच्या आतमध्ये गोडाऊन आहे, इथनं मटेरियल आपल्याला भरायचं. आता जेव्हा सुट्टी झाल्या तर लोक जेव्हा गेलेत आता कामगार तिथले गरम होते मरणाचं, पंखा बंद केला आहे कारण आता मी ब्लॉग शूट करतोय म्हणून. आणि आता तुम्हाला सांगतो मी जवळजवळ 1 वाजला इथं पोचायला. भयंकर ट्रॅफिक, इतकी ट्रॅफिक होती ना काय सांगायचं, म्हणजे अक्षरशः माझा पाय दुखायला लागला आहे इतकं ट्रॅफिक. कारण अख्खी मुंबई म्हणजे मुंबईचं त्या टोकापासून ते मुंबईच्या ह्या टोकापर्यंत आपण आलेलो आहे जवळजवळ, म्हणजे जवळजवळ 36-37 किलोमीटर आलेलो आहे आपण ट्रॅफिकमधून. इतका भयंकर त्रास झाला आहे ना, पाय म्हणजे लय कळ मारायला लागला आहे पाय मला, काय करावं आता काय कळण झालं आहे. तर चला गाडी लोड करू आणि निघू, थोडंसं थांबायला लागलं आता. तर मित्रांनो, लोडिंग चालू झालेली आहे, असे बॉक्स आहेत. तर मित्रांनो, आपल्या JNPT रोडवरनं पण आपण पिकअप केलेलं आहे, 2च बॉक्स आहेत आणि ते सोडायचं आपल्याला बीबीवाडीला. आणि जे आपण तिकडून जे पहिलं मटेरियल भरले ते सोडायचं आपल्याला. एक मिनिट, ट्रॅफिकवाला आहे ना, आता पावती करत. एक मिनिट. तर मित्रांनो, आपली गंमत अशी झाली, आता हे समोरचा जो ब्रिज आहे ना, तो ब्रिज घ्यायचा होता आपल्याला, ते चुकून मी लेफ्टने गाडी काढली, लक्षातच नाही आलं ते, कारण हाय बॅरिकेड लावलं आहे ना त्यामुळे लक्षात नाही आलं. पहिलं नव्हतं इथं हाय बॅरिकेड, आता हाय बॅरिकेड लावलेलं आहे. चला.
तर मित्रांनो, आता आपण खोपोलीमध्ये पोचलेलो आहे. 5:30 वाजलेले आहेत. प्रॉब्लेम काय झाला आहे, आपल्या गाडीचा राईट साईडचा लाईट गेलेला आहे, लेफ्ट साईड चालू आहे. त्यामुळे पटापटा गेलं पाहिजे, घाट क्रॉस केला पाहिजे. आणि कटाळा आला होता दिवसभर, इतका म्हणजे आळस आला होता ना, झोप आली होती. म्हणून म्हटलं आता एक कोका कोला घेतला, थोडंसं कोल्ड्रिंक घेतलं ना, गॅस गेला ना, झोप निघून जाते जरा तो. म्हणून म्हटलं एक कोका कोला घेऊया, थम्सअप मिन्सअप काहीतरी. आता पटापटा लवकर चालत्या गाडीतच मारतो, कारण लाईट गेली, आपलं बल्ब गेलेला आहे, त्यामुळं घाट क्रॉस केला पाहिजे आपल्याला. आत्ता थम्सअप पेल्याच्या नंतर आत्ता थोडंसं जरा बरं वाटलं, नाहीतर इतका कटाळा आला होता ना, काय सांगायचं. 3-3 भाडे मॅनेज करायचं म्हणजे जोक नाही आहे. ते कस्टमरना हँडल करणं, टायमिंग मॅच करणं, मटेरियल टाईमला पोचवणं, टाईमला पिकअप करणं, इतकं म्हणजे टफ काम असतं ना, जो करतो ना त्यालाच माहिती. आणि पुणे ते मुंबई रिटर्न ट्रिप आपल्या गाडीला होणे लय नशीब लागतं, लय म्हणजे लय. असं चान्स होतच नाही, कधीतरी होतो. त्याला फक्त डोक्यानं काम करावं लागते. डोक्यानं बरोबर नियोजन केलं ना, परफेक्ट काम होतंय. आता घाटामध्ये मोगार हांड वाजते मोगार, तर आपण काय हटतोय जागेवरनं, लाईट सोडायचीच नाही, सरळ जायचं सरळ. आयुष्यात पण सरळ जायचं, रस्त्यानं पण सरळ जायचं, वाकडं तिकडं जायचंच नाही. तर चला पटापटा पोचूया. घाट तर क्रॉस केलेला आहे, थोडासा राहिला, थोडंसं आता क्रॉस करू. चला. तर मित्रांनो, पुण्यात पोचलोय आपण आणि गाडी खाली करायची सुरू आहे. ह्या बिल्डिंगमध्ये इथं खाली करायची आपल्याला, वर पटापट करून टाकू. तर मित्रांनो, गाडी आपली खाली झालेली आहे आणि जे दुसऱ्या पार्टीचं जे मटेरियल आहे ना, ते मटेरियल आपण तिथं सोडलेलं आहे, जिथं आपण गाडी आता खाली केली तिथं. उद्या आपला एक मित्र, आपले सबस्क्रायबर आहेत, ते तिथं जातील आणि ते बॉक्स घेतील आणि बीबीवाडीला ड्रॉप करतील. 2 बॉक्स तिथं द्यायचे आहेत. त्याचं पेमेंट काय उद्या येऊन जाईल, काय टेन्शन नाही.
आणि तर ब्लॉग संपायच्या आधी तुम्हाला सांगतो की आपण भाडं किती घेतलं आणि कसं घेतलं. पण ते अगोदर घरी जाऊ आणि घरी गेल्याच्या नंतर थोडंसं फ्रेश वगैरे होऊ, त्यानंतर आपण ब्लॉग एंड करताना तुम्हाला सांगतो मी. तर चला आता मस्तपैकी पटापट घरी जाऊ, अर्धा तास लागेल. आता 8:30 वाजलेत, 9 वाजेपर्यंत आपण घरी पोचून जाऊ. चला तर मित्रांनो, आता घरी आलो आहे, मस्तपैकी फ्रेश झालो, मस्तपैकी आता बसलो आहे. म्हणजे इतकं अंग दुखायला लागलं ना माझं. सकाळी मी घरातून 4:30ला निघालो होतो, 4:40ला, आणि ऑलमोस्ट म्हणजे 5 पकडून चला, पहाटे 5ला निघालो आणि आत्ता मी रात्री 9 वाजता घरी आलो आहे. ठीक आहे. आणि हे एवढी मेहनत ह्याच्यासाठी आहे की आपल्याला 3 आउटस्टेशनची भाडं एकाच ट्रिपमध्ये आपण केलेलं आहे आणि हे फक्त आपणच करू शकतो, हे कोणी करू शकत नाही. कारण का, त्याच्या पाठीमागे एक कारण आहे, कारण कस्टमरला मॅनेज करणे आणि ते भाडे मिळवणे हे ह्याच्या पाठीमागं डोकं लागतं आणि नशीब लागतं आणि लक लागतं, तेव्हा हे कामं असे होतात. तर मी तुम्हाला सांगतो आजचे भाडे कसे घेतले आणि कसे नाही. काल मला भाडं आलं होतं एक मीरा भाईंदरवरून आपल्याला बालेवाडीला घेऊन यायचं होतं. ते भाडं होतं 5700 रुपयेचं. ठीक आहे. तर इथून जायचं होतं MT आणि तिथून ते घेऊन यायचं होतं. ठीक आहे. तर मग मी काय केलं, मी पाटलोड बघायला लागलो, इथून कोणाचा पाटलोड आहे का काय. तर आपल्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे पार्टनर लोकांचा, त्याच्यामध्ये एकाला भाडं आलं होतं दादरचं. ते भाडं नरेमधून ते तिकडं दादरला घेऊन जाणार होते. त्यांना पोर्टरच्या हिशोबाने त्यांना भाडं भेटलं होतं 6000 रुपये. ठीक आहे. तर मी त्यांना काय केलं, मी त्यांना म्हटलं की मला भाडं द्या, ते म्हटलं तुमचं जे काय असेल ते तुम्हाला पैसे देतो म्हटलं, मला फक्त तुम्ही येण्या जाण्याचा खर्च निघेल एवढं द्या. मग मी ते भाडं ठरवलं 2500 रुपयाला, 3000 सांगितलं, 2500मध्ये डन केलं. आणि ते सकाळी मी बालेवाडीला गेलो, तिथं मटेरियल भरलं आणि दादरला नेऊन सोडलं. दादरला खाली केल्याच्या नंतर ना मग मीरा भाईंदरला गेलो, ते मटेरियल भरलं जे बालेवाडीला सोडायचं होतं आणि ते भाडं आपलं 5700. आणि येताना आपण 2 बॉक्स पाटलोडमध्ये अजून घेऊन आलो. ते मटेरियल सोडायचं आहे आपल्याला बिबेवाडीला, ते पण मटेरियल आपण आता आज बालेवाडीला सोडले, ते मटेरियल उद्या सकाळी ते बिबेवाडीला पोचवून जाईल. त्याची सोय केलेली आहे, नियोजन केलेलं आहे त्याचं. आपलं टोटल भाडं आहे 2.5, त्यानंतर 5700 आणि त्यानंतर ते 2 बॉक्सचे 2000. तर ते टोटल भाडं किती झालं, 4500 आणि 5 आणि 5, 10,200 रुपये आपलं टोटल आजची अर्निंग आहे. 10,200 अर्निंग. पिकअपला पण एवढं भाडं भेटत नाही. सांगा तुम्ही आता, पिकअपला तर एवढं भाडं भेटेल का एका दिवसामध्ये? ते आपण आपल्या जितूमध्ये आपण केलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आपली आयडिया कशी वाटली, कसं नियोजन वाटलं, कॉमेंटमध्ये नक्की सांगा आठवणीनं. जर तुम्हाला अशा गोष्टी तुम्हाला बघायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.